गुड मॉर्निंग, मी मोहन शिंदे. मी त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून केळी, पपई द- आणि फळबागांना ट्रीटमेंट करण्याचं काम करतो. मी आज आलो आहे आमच्या जळगाव तालुक्यातील शेतकरी प्रकाशदादा यांच्या शेतामध्ये आणि प्रकाशदादा यांच्या शेतामध्ये जे फिरोजभाई आहेत, हे फिरोजभाई या केळीची पहिलेपासनं देखरेख करतात. आपण बघू शकता की व्हिडिओमध्ये फिरोजभाई दिसत आहेत आणि ही अ, जी केळी आहे, लागवडीपासून तर पूर्ण आजपर्यंतचं सगळं नियोजन हे फिरोजभाईंनी केलेलं आहे. मी तुम्हाला जो बाग दाखवते, हा बाग अ, जवळपास एक ऑगस्टच्या लागवडीचा आहे आणि एक ऑगस्टपासनं तर आज जवळपास तिला तीन महिने कंप्लीट झालेले आहेत. साधारणतः तीन महिन्याचा बाग आहे. आपण ऐकूयात फिरोज भाऊ यांच्या तोंडून. अ, फिरोज दादा, आप फिरोज दादा, अ, नमस्कार. तुमचं नाव सांगा.
फिरोज शेख.
फिरोज शेख. अ, फिरोज दादा, आपण या केळीला एक ऑगस्टपासून लागवड केलेली आहे, तर तुम्ही आमच्या माध्यमातून जे प्रॉडक्ट वापरलेत, याच्या व्यतिरिक्त काही वापरलं आहे का इथे?
हो. काही वापर.
काहीच वापरलेलं नाही. आणि कसं वाटतंय तुम्हाला, रिझल्ट कसं वाटतंय?
एकदम मस्त.
बरं, तुम्ही ज्या झाडाजवळ उभे आहेत, या झाडामध्ये तुम्हाला काय फरक वाटला, दाखवू शकता का तुम्ही?
मान तरी फरक वाटतोय बा असं. हे तरी नजीक नजीक राहते, हे दूर येते अशी.
बरं बरं बरं. आणि बाग कसा दिसतोय तुम्हाला?
बाग एकदम आवडला एकदम.
अ, एक मिनटं, हे घ्या बरं. हां, आता बोला. अ, अ, पुन्हा एकदा मी फिरोज दादांना विनंती करतो. दादा, अ, तुमचा जो बाग आहे हा, अ, असं गड्यात टाका त्याला, गड्यात टाका. हां, तुमचा हा जो बाग आहे, याच्यामध्ये जी केळी, तुमच्या मागचं जे झाड आहे, ते तुम्हाला काय वाटतंय, दाखवा बरं एकदा परत.
हां. नाही, अशी आहे.
हां.
अशी बुवा.
हां.
रुंदी एकदम बरोबर येते आपली, जे राहते एकदम नजीक नजीक नाही, एकदम व्यवस्थित येते चार चार बोटमध्ये.
बरोबर बरोबर. जसं की फिरोज दादा सांगतायत की ह्या ह्या बागेमध्ये, द्या बरं ते, या बागेमध्ये फिरोजदादा ज्या पद्धतीने सांगतायत की पूर्ण जी झाडामध्ये अंतरी ती वाढलेली आहे. त्याच्यानंतर तुम्ही हा बाग बघू शकता की इथे हे जे बुंदा आहे, साडेतीन महिन्याच्या बागेचा बुंदा आपण बघू शकता की हा बुंदा कशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. आणि हाच नाही तर तुम्हाला प्रत्येक झाडाजवळ जरी नेलं तर तिथे तुम्हाला त्याच पद्धतीची रूट डेव्हलपमेंट दिसत आहे. आणि तुम्ही बघू शकता की हा बाग अशा पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. सो मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करेल की आपण त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून नक्कीच ट्रीटमेंट घ्या आणि आपल्या बागेचं उत्पादन वाढा. हे फिरोज भाऊ आहेत. फिरोज भाऊ, तुम्हाला काय वाटतं, आपल्या ट्रीटमेंटने शेतकऱ्यांना फायदा होईल की अ, काय वाटतं तुम्हाला?
हो हो. हो, होईल, शंभर टक्के होईल फायदा.
होईल. Okay okay. So मित्रांनो, thank you very much. आपण सर्वांनी अ, जास्तीत जास्त केळी बागेमध्ये त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून ट्रीटमेंट घ्यावी. अ, मी माझा मोबाईल नंबर शेअर करतो, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद सत्तेचाळीस सत्याहत्तर. So thank you very much.